नमस्कार मित्रांनो, तुमचं आपला नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सरसे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहे रिव्हर्स रिटर्न फॉल बघण्यासाठी. म्हणजे आता भरपूर असं पाणी आलेलं ते आपण बघायला जाणार आहे. महाराष्ट्रात एक नंबरचा धबधबा म्हणून ओळखला जाणारा रिव्हर्स रिटर्न फॉल, म्हणजे उलटा वाऱ्याने उलट्या दिशेने वाहणारा धबधबा म्हणजे रिटर्न रिव्हर्स फॉल, तो आपण बघायला जाणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. तर मग आपण आता बघायला जाऊया. तुम्ही समोर बघू शकता, समोर अशी भरपूर अशी लोकांनी गर्दी केलेली रिव्हर्स रिटर्न फॉल पाहण्यासाठी बघा. आणि समोर थोडं थोडं आपल्याला पाणी उडताना दिसते बघा, तिथे आपल्याला जायचे. आणि भरपूर अशी पर्यटकांनी गर्दी केलेली आहे पावसाळ्यामध्ये, म्हणजे आता जरा ऊन पण पडत सुटलेले आहे त्याच्यामुळं. आणि हे पाहू शकतात मागून सुद्धा भरपूर अशी लोक येत सुटलेत. आणि आपण आता जाते रिव्हर्स रिटर्न बघण्यासाठी. किती तिथं म्हणजे असं गर्दी केली आणि संपूर्ण म्हणजे रिव्हर्स रिटर्न फॉल मी तुम्हाला दाखवणार आहे आजला उलटा पाणी वाहणारा धबधबा. मित्रांनो पाहू शकता समोर आपल्याला दिसतोय पाणी वरती येतंय बघा, तिथं आपल्याला जायचे. काही म्हणजे असं भरपूर अशी लोकांनी गर्दी केलेली आहे आणि आपण समोर जाणार आहे. काय आपण भिजणार वगैरे नाही, पण आपण तुम्हाला दाखवणार आहे कसं उलटं पाणी येते ते. भरपूर असं वाऱ्याचं ठिकाण आहे, आपण आता चाललेले कारण कसे भरपूर वार आहे आणि आवाज पण आपला एवढा स्पष्ट येत नाही. मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता तो बघा, तो आहे आपल्याला आता बघा इथून आपण जवळ जाणार आहे त्याच्या. आणि गर्दी पण भरपूर वारा पण त्याच्यात एवढे का आपला सुद्धा एखादा दम पण खूप लागलेले आहे आणि आपण जाणार आहे आता त्याच्या जवळपास जाणार आहे. पाहू शकता मित्रांनो बघा अशा प्रकारे आहे रिव्हर्स रिटर्न फॉल. आणि बघा कसं वरती वाऱ्याच्या वेगामध्ये कसला जबरदस्त मध्ये पण आमच्या इथपर्यंत पाणी आलेले, आम्ही सुद्धा आता भिजून जाण्याची शक्यता आहे, कारण कसे आणि पाणी भरपूर असतं. अशा प्रकारे बघा लोकांची गर्दी आणि तुम्ही समोरच आहे रिव्हर्स रिटर्न फॉल बघा. अशा प्रकारे वर म्हणजे ऊन पाऊस नसताना सुद्धा आपल्या अंगावरती पाऊस पडते आणि वेगळाच मजा येते भिजण्यासाठी बघा. अशा प्रकारे आहे आणि आपण आता अजून थोडा पुढे तुम्हाला जाऊन दाखवणार आहे कशा प्रकारे जायचंय.
इकडे पावसाचा.
मग आपल्याकडे सुद्धा पाऊस आलेले बघा. अशा प्रकारे आहे मित्रांनो रिव्हर्स रिटर्न फॉल बघा, पाहू शकतात कशा प्रकारे उलट वाहत आहे आणि आमच्या इथपर्यंत सुद्धा पाऊस आलेले बघा. आणि लोकांची गर्दी बघा तुम्ही भिजण्यासाठी बघा. तुम्ही पाहू शकताय बघा, अशा प्रकारे आहे मित्रांनो रिव्हर्स रिटर्न फॉल आणि भरपूर असा पाऊस पडलेले बघा आणि वरचा रिटर्न पाऊस येते बघा. आणि पूर्ण हा पुढे समोर दिसतोय पूर्ण असा तिथपर्यंत असं म्हणजे पाऊस आहे आपले दिसतोय, म्हणजे झुऱ्याचं पाणी खाली जाऊन वरती येते बघा, असं इथपर्यंत येत आहे.
चालतंय, रिटर्न फॉलची म्हणजे दाखवायची होती त्याला, लय पाऊस आहे. व्हिडिओ कॉल उचल.
हा बघा, तुम्ही पाहू शकता का अशा प्रकारे रिव्हर्स रिटर्न फॉल आहे बघा. ते बघा तिकडे एक छोटे, इकडे एक आहे आणि पूर्ण असं भिजण्यासाठी लोक मस्त एन्जॉय वगैरे करतात. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर करा विसरू नका. चला मित्रांनो, आता आपण रिव्हर्स रिटर्न फॉल बघून झालेले आणि आता आपण जाण्यात गेले. आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईबर आणि लाईक करा.